सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन दिवसांपूर्वीच अवकाळी पाऊस झाला. तर मागील दोन दिवस ढगाळ वातावरण असून दुपारच्या वेळी उन्हाचा पारा चाळीस अंशावर गेला आहे. या लहरी वातावरणामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बागायतदार वर्गाचे मोठे नुकसान झाले आहे. पुढील पंधरा दिवसात काढणीला आलेला आंबा गळून पडत असल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. तर काजू पिकाला सुद्धा या लहरी पावसाचा फटका बसलाय. यामुळे बागायतदारांकडून नुकसान भरपाईची मागणी राज्य सरकारकडे होत आहे.
चांगल्या प्रकारे फटका बसलेला आहे. आंबा आंबा जो ढगाळ वातावरण आणि उष्णता याच्यात आंबा जो होता, आधी आंबा मोहरलेला चांगला, पण आंब्या फलधारणा ही झाली नाही. आंबा सगळी मोहर जळून गेला आणि जी आता फलधारणा झाडावर जी फळं होती ती उष्णतेने आणि ह्या ढगाळ वातावरणामुळे किटाणू आणि हे सगळा आंबा तो गळून गेला आहे. काजूची सुद्धा तशीच परिस्थिती होती, काजू मोहरलेलाच नाही जास्त आणि त्याला फलधारणा नाही. त्यामुळे यंदाचा शेतकरी कोकणातला अतिशय अडचणीत आहे, कारण त्याचं भवितव्य काजू आंबा ह्याच पिकावर पुढच्या वर्षाचं त्यांचं भवितव्य ठरलं जातं. त्यामुळे यंदा टोटली शेतकरी अडचणीत आहे. जवळजवळ तो वेळ पडले तर आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात जाईल, इतकं अतिशय ह्याच्यात आहे. त्यामुळे राज्य सरकारने त्याचा चांगल्या प्रकारे विचार करावा आणि त्यांना योग्य तो न्याय द्यावा अशी मी राज्य शासनाला विनंती करतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.